महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाण कळसुबाई शिखर, सोळाशे सेहेचाळीस मीटर आणि पाच हजार चारशे फूट. खतरनाक. हे बघू शकता मागे हे आहे कळसुबाई मंदिर. आणि एवढं जे चालून यावं लागतं ते ह्या एका ठिकाणासाठी सगळा अट्टाहास असतो. नमस्कार मित्रांनो, मी अजय, तुमचं स्वागत आहे एका एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे बारी गावात, जिल्हा अहिल्यानगर, आणि ह्या गावात आलोय मी कळसुबाई ट्रेकसाठी. आता सकाळचे सात वाजलेले आहेत. साठी रात्री इथं मुक्काम केला होता. रात्री सात वाजता इथं मी आलो होतो आणि इथल्या सभामंडपात मुक्काम केला होता. तर आत्ता मी आहे इथल्या मेन चौकात. हे मागे बघू शकता तुम्ही, हे मंदिर आहे. ह्या मंदिरापासनं सरळ स्ट्रेट जायचं की वरती तो ट्रेकचा रस्ता जो मेन आहे तो ट्रेक इथनंच चालू होतो. आणि हे मागे बघू शकता, मंदिराच्या इथनं तुम्ही डाव्या बाजूला वरती गेला की तिकडे सभामंडप आहे. मी तिकडे टेंट टाकून राहिलो होतो त्या सभामंडपात. तर आत्ता मी इथं आलेलो आहे ह्या चौकामध्ये आणि इथनं फायनली ट्रेक चालू करतोय. तर बघू आता इथनं किती वेळ वरती जाण्यासाठी लागतोय ते. हा उद्धव माझ्यासोबत असणार आहे हा. मित्रांनो, गावाच्या मागे आला की तुम्हाला एक मातीचा रोड लागेल आणि त्या रोडने सरळ तुम्हाला वरती यायचे. आता पाऊस चालू झालाय थोडा थोडा. मित्रांनो, गावाच्या वरती आल्यावर तुम्हाला अशा प्रकारे एक भगवी कमान लागेल. त्या कमानीतनं तुम्हाला वरती जायचं स्ट्रेट आणि तिथनं खरा तर तुमचा ट्रेक चालू होतो. मित्रांनो, ट्रेक करताना तुम्हाला असे थोड्या थोड्या अंतरावर हॉटेल्स वगैरे मिळतात, त्यामुळे तुम्हाला इथं खाण्यासाठी सर्व वस्तू भेटतात ह्यांच्याकडे, लिंबू सरबत किंवा वेफर्स वगैरे. पाऊस सकाळपासून चालूच आहे, थोडा थोडा पाऊस पडतोयच आहे. पाऊस काय अजिबात थांबायला मागत नाहीये. पावसासाठी थांबला तर भरपूर वेळ लागेल या ट्रेकला. जो दोन तासाचा किंवा अडीच तासाचा ट्रेक आहे त्याला तीन चार पण तास लागते, त्यामुळं न थांबता हा ट्रेक चालूच आहे पावसात. हा समोरचा पूर्ण जो कडा आहे तो चढून वरती जायचं. त्यामध्ये तुम्हाला चालताना लोक दिसतच असतील.
मित्रांनो, आता मातीचा रस्ता पूर्णपणे संपलेला आहे आणि आता इथं पायऱ्यांचा रस्ता चालू झालेला आहे. मित्रांनो, हा ट्रेक काय एकदम हार्ड आहे असं काय नाही, एकदम मध्यम ट्रेक आहे. पहिला थोडा मातीचा रस्ता आहे आणि त्यानंतर पायऱ्या येतात वगैरे, मग तर त्यानंतर चांगला आहे. पण पा- पहिली शिडीवरती चढून आल्यानंतर जो व्ह्यू असतो ना तो खतरनाक आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पूर्ण धबधबे दिसतात हे. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण धबधबे, भरपूर असंख्य असे धबधबे आहेत. आणि हे समोर धुकं सर्व. पूर्ण स्ट्रेट सीडी आहे ही. शेवटच्या टप्प्यात आलोय मित्रांनो. आता इथं एक समोर मोठी शिडी दिसतीये आणि तुम्ही मागे बघू शकता वातावरण एकदम सर्व सगळीकडे धुकं आलेलं आहे. आणि अपेक्षा आहे की वर गेल्यावर हे सगळं स्वच्छ व्हावं आणि वरतून सगळा व्ह्यू दिसावा चांगला. आता बघू शकता तुम्ही असं आहे इथं वातावरण. पूर्ण स्ट्रेट शिडी आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सरळ स्ट्रेट आहे. पण इथं प्रॉपर पायऱ्या आहेत. खाली ज्या शिड्या होत्या त्याला पायऱ्या नव्हत्या, त्याला फक्त अँगल लावलेले. भरपूर वारा आणि धुका आहे. ज्या क्षणासाठी सकाळपासून चालतोय ते ठिकाण आता माझ्या समोर आहे. बघू शकता मागे भरपूर धुकं आलेले. बाजूला दिसत दिसणार नाही, बाजूचं काही दिसणार नाही, पण थोडा वेळ इथं थांबणार आहे, वाट पाहावी लागणार आहे. हे संपूर्ण धुकं जाणे. आणि हे समोर बघा कळसुबाईचं मंदिर दाखवतो.
Welcome to Kalsubai. एवढा वेळ चालतोय त्याचं समाधान भेटलंय आता की खरोखरच खतरनाकच आहे वरती. महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाण कळसुबाई शिखर, सोळाशे सेहेचाळीस मीटर आणि पाच हजार चारशे फूट. खतरनाक. हे बघू शकता मागे, हे आहे कळसुबाई मंदिर. आणि एवढं जे चालून यावं लागतं ते ह्या एका ठिकाणासाठी सगळा अट्टाहास असतो. खतरनाक. धुकं जाण्याची वाट बघायला लागणार आहे. आता या मंदिरात बसलेलो आहे आणि मी तुम्हाला या मंदिराचा जो काही छोटासा इतिहास आहे तो सांगतो. हे कळसुबाईचं मंदिर आहे. खाली बोरी गाव आहे, तिथे एक महिला राहायची पूर्वी आणि ती त्या महिलेला जंगलातील निसर्गातील औषधी झाडांबद्दल खूप माहिती होती आणि त्या औषधी झाडां झाडांची सहाय्याने ते गावातील लोकांचे आजार किंवा जे काही रोग असेल ते बरेचसे रोग त्या व्यवस्थित करायच्या. त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर गावातल्या लोकांनी इथे त्यांच्या नावाने हे मंदिर उभं केलेलं आहे. आणि आदिवासी समाजामध्ये आपल्या पूर्वजांना नेहमी लोक देव मानतात आहे. तर हे कळसुबाई देवीचं हे इथे मंदिर आहे, ज्या ज्या मंदिराला त्या महिलेचं नाव दिलेलं आहे. तर असा हा छोटासा इतिहास आहे ह्या मंदिराबाबतचा. मित्रांनो, परतीचा प्रवास आता सुरू करतो इथनं. भरपूर वेळ थांबलो पण काही इथलं वातावरण स्वच्छ नाही झालं आणि संपूर्ण वेळ धुकंच राहिलेला आहे इथे. आणि आता पाऊस पण खूप चालू झालेला आहे इथे. तर आता इथनं तासभर तरी तास ते दीड तास खाली जायला लागणारच आहे. मित्रांनो, ट्रेक करून खाली आलेलो आहे आणि आत्ता परतीचा प्रवास आम्ही परत चालू करतोय. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय ह्यासाठी की तुम्हाला इथं मला एक महत्त्वाची माहिती द्यायची होती, ती म्हणजे की इथे तुम्ही राहण्यासाठी हे जे मागे दिसतंय हा हे जे बापदेव मंदिर आहे तिथं सभा मंडप आहे. तिथं तुम्ही जर तुमचा स्वतःचा टेंट असेल तर तो टेंट तुम्ही राहू टाकून राहू शकता. ह्या आजी आहेत, ह्यांच्या घरी पण तुम्ही एक जेवणाची ऑर्डर किंवा इथं पण राहू शकता होमस्टे प्रमाणे, अगदी चांगल्याप्रमाणे. आणि ही ही गाडी इथे पार्किंग केली होती आम्ही. आणि हा व्हिडिओ मी आता इथं संपवतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल चॅनललाही सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.